तर अमितसोबत घडलेली ही त्याची आपबीती त्याने पहिल्यांदाच कोणाला तरी सांगितली. त्याने त्याच्या मित्रांना सांगण्याचा प्रयत्न केला, त्याने त्याच्या कलिग्सला सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावर कोणीच विश्वास ठेवला नाही. कारण त्याला पण माहिती होतं की आपल्यासोबत जे घडलं आहे ते विश्वास न ठेवण्यासारखंच आहे. खूप विचित्र. असं बोललं जातं ना की ज्याच्यासोबत घडतं ना त्यालाच कळतं. तर तसंच अमितसोबत जे घडलं आहे ते फक्त त्यालाच कळतं आहे, दुसरा कोणी एक्सपिरियन्स करूच शकत नाही आहे. असो, अमित एक इंजिनियर आहे. तो मूळचा मराठवाड्याचा. एका चांगल्या मोठ्या एम एन सी कंपनीमध्ये तो जॉबला आहे आणि त्याची कंपनी त्याला सतत नेहमी कुठे ना कुठेतरी बिझनेस ट्रिपसाठी पाठवत असते. तर असाच दोन वर्षापूर्वी अमित एका बिझनेस ट्रिपनिमित्त राजस्थानला गेला होता. याआधी अमित बऱ्याच वेळा राजस्थानला बिझनेस ट्रिपनिमित्त येऊन गेलेला आहे, पण त्याला कधीच जवळपास फिरण्याचा योग आला नाही. तो राजस्थानमध्ये कुठेच फिरला नव्हता आणि मुळात त्याला फिरण्याची आवड होती. त्यामुळे त्याने यावेळेस ठरवलं की कंपनीने आपल्याला तीन दिवसासाठी पाठवलं आहे ना, आपण आणखी तीन दिवसांची सुट्टी घेऊयात आणि या तीन दिवसांमध्ये राजस्थानच्या जवळचा एरिया फिरून येऊयात. त्याच्या कंपनीने त्याला जोधपूरमध्ये पाठवलं होतं. त्याने विचार केला की जसं आपलं काम उरकेल आपण फिरून येऊयात थोडं, आणि त्याचसाठी त्याने एक गाडी हायर केली आणि संध्याकाळी तो जोधपूरवरनं उत्तर दिशेकडे निघाला. आता अमितबद्दल सांगायचं गेलं तर तो मूळचा ॲडव्हेंचरस होता. त्याला ॲडव्हेंचर करायला खूप आवडायचं. आता अमितला जोधपूर आणि त्याच्या शेजारच्या बाजारच्या एरियाबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्याने ठरवलं की आपण विदाऊट एनी थॉट एक कुठली तरी दिशा पकडू आणि त्या दिशेला दोनशे तीनशे किलोमीटर जाऊ, कारण ट्रॅव्हलिंग करताना त्याचा हा एक्सपिरियन्स त्याच्यासाठी खूप वेगळा असेल. त्यामुळेच त्याने हा डिसिजन घेतला की आपण जाऊयात, पाहूयात, अनएक्सपेक्टेड काही गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. कितीदा असं होतं की आपल्याला माहिती असते इथे फिरायला जायचे, तिथे फिरायला जायचे, पण आपण दोन गोष्टींमध्ये कन्फ्यूज होऊन जातो आणि अमितला ते व्हायचं नव्हतं. त्यामुळेच त्याने कुठली तरी एक दिशा पकडली, ती म्हणजे नॉर्थ. आणि त्या दिशेला अमितने ठरवलं की आपण जाऊयात अडीचशे तीनशे किलोमीटर आणि वाटेत जे दिसेल त्याचा नजारा अनुभवूया. अर्थातच संध्याकाळच्या वेळेस त्याला काय दिसणार आहे, तेही राजस्थानमध्ये. आता राजस्थानची खासियत म्हणजे संध्याकाळी सात नंतर रस्त्यावरती फक्त कुत्रेच असतात. कारण हे स्वतः मी अनुभवलं आहे. म्हणजे मी शहरातल्या भागाकडचं बोलत नाही आहे, मी जरा कंट्री साईड, गावातल्या साईडचं बोलतो आहे की तिथं संध्याकाळी सात नंतर कोणीच नसतं, सगळेजण आपापल्या घरामध्ये असतात, सगळे रस्ते भयान सामसूम. आणि यात आणखी भर म्हणजे प्रत्येकाचं घर खूप लांब लांब असतं. जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अमित त्याची लाँग नाईट ड्राईव्ह मस्त एन्जॉय करत होता.
बघता बघता त्याने शहरं मागे सोडली आणि तो आता गावाच्या भागात आला होता, जिथे त्याला पंधरा तीस किलोमीटरवरती एक गाव दिसायचं. नंतर पुन्हा रस्ता मोकळा. अशा भागातून अमित जात होता विदाऊट एनी थॉट की तो कुठे चाललाय. पण त्याला माहिती होतं हा रस्ता कुठे ना कुठे तरी आपल्याला नेईलच. आता अमितला गाडी चालवताना लक्षात आलं की बराच वेळ झाला पण आपल्याला एकही गाव लागलेलं नाही आहे. हा उबडखाबड रस्ताच आपल्याला दिसतोय. त्याला आजूबाजूला फक्त काळा अंधार, टेकड्या आणि दगडं दिसू लागली. आणि त्यात अमितला अजिबात माहिती नव्हतं की ती अमावस्येची रात्र होती. रस्त्याच्या कडेला एक पण झाड नाही की काहीच नाही. अमितने जवळपास दोनशे किलोमीटर अंतर कापलं होतं. त्याला आता भूक लागली होती. त्याने विचार केला की आता जे पण नेक्स्ट गाव येईल आपण त्या गावामध्ये जाऊयात आणि विचारूयात कुठे काही खायला भेटतंय का. आणि त्याला तो विचार करून जवळपास एक तास झाला होता. एक तासापूर्वी त्याला दर पंधरा ते तीस मिनिटाला एक गाव दिसायचं, पण आता एक तास झालाय त्याला काहीच दिसत नव्हतं. तो थोडासा चिंतित झाला की आपण बरोबर रस्त्याने चाललोय का नाही. अमितला जरा पण आयडिया नव्हती की त्याने जो निर्णय घेतला आहे की विदाऊट एनी थॉट कुठल्याही दिशेला जाणे ही त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी घोडचूक होती. अमित हे सर्व खूप लाईटली घेत होता. अमित गाडीच्या पुढे एकटक पाहत होता की प्लीज मला कुठलं तरी गाव दिसू द्या, मी त्या गावात जाईल, काहीतरी खाईल आणि त्यांना इथून निघण्याचा रस्ता विचारेल. आणि थोड्या वेळानंतर अमितला एक गावाची वेस दिसू लागली. अमित त्या गावामधनं ड्राईव्ह करू लागला. ड्राईव्ह करता करता तो आजूबाजूला पाहत होता की कोणी दिसतंय का. आणि त्याला एक गोष्ट जाणवली की प्रत्येक घराचे दरवाजे उघडे आहेत, घरात दिवाबत्ती दिसतीये. अर्थातच त्या गावामध्ये लाईट नव्हती. त्या गावामध्ये ना कुठला आवाज ना कुठला माणूस. त्याने बऱ्याच वेळा हॉर्न वाजवला पण कुठलाच प्रतिसाद आला नाही. आता अमित गाडी रस्त्याच्या साईडला लावून गाडी खाली उतरतो. खाली उतरल्यानंतर तो समोरच्या घराच्या दिशेने जायला लागतो. घराजवळ गेल्यानंतर तो आवाज टाकतो की कोणी आहे का इथे. अर्थातच तो हिंदीमध्ये बोलतो, बट त्याला कुठलाच रिप्लाय येत नाही. तो पुन्हा आवाज टाकतो की कुणी आहे का इथे, आणि आत्तासुद्धा कुठलाच रिप्लाय नाही. घराचा दरवाजा उघडा होता. अमित विचार करतो की आपण डोकावून पाहूयात, आणि अमित त्या घरामध्ये डोकावून पाहतो आणि अमितला दिसतं की घरामध्ये दिवाबत्ती आहे, चूल पेटतीये आणि त्या चुलीवरती काहीतरी शिजतंय, पण घरामध्ये कोणीच नाही आहे. तो निराश होतो आणि दुसऱ्या घराकडे वळतो. अमित आता दुसऱ्या घरापुढे आवाज टाकतो, तिथेही कसलाच प्रतिसाद नाही. त्याही घराचा दरवाजा उघडा. तो त्या घरामध्ये डोकवतो तर अगदी सेम तसंच घर ज्यामध्ये दिवाबत्ती पेटली आहे, चुलीवरती काहीतरी शिजतंय, पण घरामध्ये कोणीच नाही आहे. आता अमितच्या जागेवरती तुम्ही स्वतःला इमॅजिन करा की तुम्ही रात्री एका अशा गावामध्ये एंटर करताय जिथे प्रत्येक घरामध्ये चूल पेटतीये, त्यावर काहीतरी शिजतंय, प्रत्येक घराचे दरवाजे उघडे आहेत, पण त्या घरांमध्ये कोणीच नाही आहे. अमितने सलग अशी चार पाच घरं चेक केली. त्या सर्व घरामध्ये चुली पेटत होत्या, त्यावरती काहीतरी शिजत होतं, पण घरामध्ये कोणीच नव्हतं. आणि हीच गोष्ट अमितला खूप स्ट्रेंज वाटली. अर्थातच कोणालाही वाटेल, कारण तुम्ही काहीतरी शिजवताय, त्या शेजारी कोणीतरी पाहिजेल का नाही? पण त्या घरांमध्ये कोणीच नव्हतं. अमितला एक वियर्ड फिलिंग आली. तो त्याच्या गाडीच्या दिशेने वळाला. गाडीमध्ये बसला आणि त्याने विचार केला की आपण हे गाव लवकरात लवकर सोडूयात. गाडी स्टार्ट केली आणि त्याची गाडी त्या गावामधून चालवू लागला. अमित आता त्या गावाच्या एक्झिटपाशी आला होता. त्याला दोन जुने दगडांचे बुरुंज दिसले आणि एक डिफेन्स वॉल दिसली. ती त्या गावाची एक्झिट वेश होती. म्हणजे त्या वेशीपासून आपण एक्झिट केलं तर ते गाव संपतं. एवढ्या अंतरावर अमित येऊन पोहोचला होता. अमित त्या भल्या मोठ्या बुरुजांकडे पाहत होता आणि तेव्हाच त्याची गाडी अचानकपणे बंद पडते. ऑफकोर्स तो आता गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याची गाडी काही स्टार्ट होतच नव्हती. तो गाडीच्या खाली उतरतो, बोनट ओपन करतो आणि गाडीला काय प्रॉब्लेम झाला आहे तो चेक करतो. आणि हे सर्व करत असताना त्याला हवेमध्ये कोणीतरी काहीतरी पुटपुटतंय, व्हिस्पर करतंय असा आवाज त्याच्या कानावरती येऊ लागला. अमितला कळेनाच की हा पुटपुटण्याचा आवाज नेमकी येतोय कुठून. अमितने इकडे तिकडे पाहिले पण त्याला काहीच दिसेना. पण त्याला या सर्व आवाजांमध्ये आणखी एक वेगळा आवाज आला. त्या वेशीपासल्या एका घरामध्ये त्याला काहीतरी पडल्याचा आवाज आला. अमित कुठलाही विचार न करता त्या घराच्या दिशेने जाऊ लागला की त्याला कुठली तरी मदत मिळेल, कारण त्याला काहीही करून या गावातून निघायचं होतं. अमित आता त्या घरापाशी जातो आणि विचारतो कोणी आहे का? आणि यावेळेसही त्या घरामधून कुठलाच आवाज नाही आला. तो आता घराच्या जवळ जातो आणि आतमध्ये डोकावून पाहतो की त्याला नक्की काय पडल्याचा आवाज आला. पण त्याला त्या घरामध्ये काहीच दिसले नाही. तीच मेणबत्ती, तोच दिवा, तेच चुलीवरती काहीतरी शिजतंय. त्याने विचार केला, त्याला भास झालाय का आता? तो मागे वळाला आणि गाडीच्या दिशेने जाऊ लागला. गाडीच्या दिशेने जात असताना त्याला मागे बांगड्यांचा आवाज आला. अमित आता क्षणभर थांबला. त्याने कचरत मागे पाहिले तर त्याला दिसले की की एक पारंपरिक राजस्थानी पोशाखामध्ये एक बाई उभी आहे.
जिच्या बांगड्या पूर्ण कोपऱ्यापर्यंत भरल्या आहेत आणि त्याच बांगड्यांचा आवाज अमितला आला होता. अमितला तिचा थोडासा चेहरा दिसत होता. ती एक तरुण मुलगी वाटत होती. ती मान खाली करून अमितला बोलते की आता तुम्हीच आवाज देत होता ना? त्यावर अमित बोलतो, हो मीच आवाज देत होतो, ॲक्च्युली माझी गाडी खराब झाली आहे, सो मला थोडीशी हेल्प हवी होती. ऑफकोर्स ती हे सगळं राजस्थानी भाषेमध्ये बोलली आणि अमितला राजस्थानी भाषा बोलता जरी येत नसली तरी त्याला समजत होती, कारण तो बऱ्याच वेळा राजस्थानला येऊन गेला आहे. इनफॅक्ट त्याचा बॉससुद्धा राजस्थानीच होता, त्यामुळे त्याला ती भाषा समजत होती, फक्त बोलता येत नव्हती. अमित बोलतो की मी बऱ्याच वेळा आवाज दिला पण मला कोणीच दिसलं नाही. यावर ती बाई खूप कोमल आवाजात बोलते, गावात कोणीतरी मरण पावले, सो त्यामुळे सगळे लोक तिकडे गेले आहे. यावर अमित फक्त मान हलवतो आणि ती बाई पुढे बोलते की जोपर्यंत ते लोक येत नाही तुम्ही या ना घरामध्ये, तुम्हाला भूक पण लागली असेल. आता अमितला भूक तर लागलीच होती आणि त्याला हे पण माहीत होतं की राजस्थानी लोक खूप छान पाहुणचार करतात, त्यामुळे त्याने कुठल्याही क्षणाचा विचार न करता हो बोलला. अमित त्या बाईच्या मागे जाऊ लागतो. घरामध्ये गेल्यानंतर तो एका ठिकाणी बसतो. बाई त्याला ताट वाढते. ताटामध्ये चुलीवरती जे शिजत होतं ते वाढते. अमितला तर आता भूकच कंट्रोल होत नव्हती. त्याला असं झालं होतं की कधी एकदा आपण ह्या जेवणाला सुरुवात करतोय. तो त्या ताटामधला पहिला घास उचलतो आणि तोंडामध्ये टाकण्याआधीच तितक्यात त्याला गावामधून सत्तर ते ऐंशी लोकांचा एक सोबत कसला तरी मंत्र उच्चारण्याचा आवाज येतो. सेम तसाच आवाज जसे की कुठेतरी होम हवन चालू आहे. पण या मंत्रांमध्ये फरक एवढाच की होम हवनमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं, पण हे जे मंत्र कानावर पडतायत त्याला एक वेगळीच वियर्ड वाईब फील करून देत होते. ते एक निगेटिव्ह वाईब निर्माण करत होते. अमित त्याच्या हातातला घास खाली ठेवतो आणि तो हात सरळ कानाला लावतो, कारण त्याला ते मंत्रांचे आवाज सरळ त्याच्या डोक्यात जात होते. त्याचं डोकं दुखायला लागलं होतं. त्याला असं वाटत होतं की आपल्या छातीवर कोणीतरी शंभर किलोचा दगड ठेवलाय. एवढी कंप्रेस वाईब त्याला त्या घरामध्ये फील होत होती. तो मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागला. त्याला कळत नव्हतं त्याच्यासोबत नक्की काय होतंय. तो कशा तरी त्या बाईला विचारतो की बाहेर काय चालू आहे नक्की. मुंडकं खाली घालून बसलेली ती बाई आता वर बघते आणि अमितला त्या बाईचा चेहरा दिसतो. मगाशी ती तरुण वाटणारी बाई आता एका म्हातारीसारखी दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या गोंदलेल्या आहेत. तिचे हात थरथरत होते आणि त्याच आवाजात ती म्हातारी अमितकडे बघून हसते.
अमित आता त्याच्या ताटाकडे बघतो तर त्या ताटामधलं सगळं अन्न सडलं होतं, कुजलं होतं, त्यामध्ये आळाया पडल्या होत्या. अमित ते ताट पुढे ढकलतो आणि घराच्या बाहेर पळतो. बाहेर पळता पळता तो विचार करू लागतो की आपण एका प्रचंड वेगळ्या विचित्र अवस्थेत सापडलोय. अशी अवस्था की ज्याने कधी विचारसुद्धा केला नव्हता. अमित जसा गाडीजवळ आला त्याने मागे रस्त्यावरती पाहिले, म्हणजे आता तो तिथूनच पळून आला होता, पण तेव्हा त्याला तिथे काहीच दिसलं नाही. पण आता त्याच्यासमोर सत्तर ते ऐंशी लोक काळ्या कपड्यांमध्ये हातात मशाल घेऊन मंत्र पुटपुटतायत आणि तो मंत्र पुटपुटल्यानंतर ती लोकं त्या मशालीवर फुंकर मारतायत. अमितने जेव्हा हे पाहिलं तेव्हा तो दोन मिनटं ब्लँकच झाला. त्याला कळेनाच की काय आता कसे रिॲक्ट करू मी. ते सगळे लोक हळूहळू अमितच्या जवळ येत होते. अमित पटकन गाडीत बसला आणि गाडीला स्टार्टर मारू लागला, पण गाडी स्टार्ट व्हायचं नावच घेईना. त्याला गाडी स्टार्टच होत नव्हती. अमितच्या डोळ्यासमोरून आता त्याला फ्लॅशबॅक जाणवू लागला की कसा तो लहानाचा मोठा झाला, त्याच्यासोबत घडलेले आनंदाचे क्षण, दुःखाचे क्षण, त्याचे मित्रमैत्रिणी, आईवडील, हे सगळं त्याला समोर दिसू लागलं. त्याला वाटत होतं की त्याचं मरण जवळ आलंय. तो पटकन दोन्ही हात जोडतो आणि thank you बोलतो आणि शेवटचा एक स्टार्टर मारतो आणि तो स्टार्टर गाडीला बसतो. गाडी स्टार्ट झाल्यानंतर अमित पटकन फुटरेसवरती पाय देतो आणि त्या दोन बुरुजांच्या वेशीच्या मधून ती गाडी बाहेर पडते आणि बंद पडते. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा, हा बुरुज आहे आणि त्याची गाडी इथे बंद पडली, बुरुजाच्या बाहेर, वेशीच्या बाहेर. ते सगळे गावकरी आता त्या बुरुजांपाशी आले होते, पण ते सर्वजण वेश क्रॉस करत नव्हते. आणि अमितला आता कळून चुकतं की हे सर्व ह्या गावामध्येच लिमिटेड आहे, म्हणजे हे लोक गावाबाहेर येऊ शकत नाही आहे. ही वेश म्हणजे त्यांची लक्ष्मण रेखा आहे. अमित पुन्हा गाडीला स्टार्टर मारतो, पण त्याची गाडी स्टार्ट होतच नव्हती. तो मंत्रांचा आवाज मागून वाढतच होता. आता अमितजवळ कुठलाही ऑप्शन नव्हता. तो गाडीच्या खाली उतरतो आणि मागे वळून त्या बुरुजाकडे पाहतो. तेव्हा त्याला दिसले की त्या लाल पारंपरिक राजस्थानी पोशाखामध्ये मागाशी जी आपल्याला बाई दिसली ती बाई त्याच्याकडे बघून बोटं मोडतीये आणि किंचाळतीये. अमितला असं जाणवतं की तिला खूप रिग्रेट होतीये की हा आपल्या हातचा बकरा निसटलाय. अमित कुठलाही विचार न करता आता त्या गावापासून सरळ जितकं लांब जाता येईल तितक्या लांब पळत जातो. त्याला माहिती नाही की आता पुढचं गाव आपल्याला दहा पंधरा किलोमीटर मिळणार आहे की शंभर किलोमीटरवरती मिळणार आहे.
तरीसुद्धा तो जीवाच्या आकांताने पळत जातो. अर्धा तास पळाल्यानंतर त्याला दूरवरती एक प्रकाश दिसतो. अमित पळत पळत त्या गावामध्ये घुसतो आणि सुटकेचा मोठा निश्वास सोडतो, कारण त्याला त्या गावामध्ये आता आपल्यासारखी लोकं दिसत होती. कुणी बाहेर बसलंय, कोणी काहीतरी करतंय, कारण ते गाव सिटीच्या थोडंसं जवळ होतं. तिथे लाईट्स होत्या. अमित पळत पळत आता एका गॅरेजवाल्यापाशी जातो. गॅरेजवाला जेव्हा पाहतो त्याला समजून जातो हा कुठल्या दिशेने आलाय. तो त्याला पाणी देऊन शांत करतो आणि काहीही न विचारता बोलतो, तुम्ही पहिले आहात जे त्या शापित गावातून जिवंत बाहेर आलात, नाहीतर आत्तापर्यंत तिथे फक्त आणि फक्त लोकांच्या गाड्याच सापडत होत्या, लोक नाही. अमित त्याला त्या गावाची हिस्ट्री विचारतो की नक्की काय भानगड आहे इथे. तो गॅरेजवाला सांगतो, ही गोष्ट पाचशे सहाशे वर्षापूर्वीची आहे. या सर्व भागात ते गाव एक जादूटोण्याचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. त्या गावात कोणीच राहत नाही आहे, फक्त ज्यांचा बळी गेला आहे तीच लोकं तिथे राहत आहेत. तिथे फक्त जुने वाडे आणि घरं आहेत. असं सांगितलं जातं की ते लोकं राक्षसाची पूजा करतात. जो कोणी त्या गावातून रात्रीचा प्रवेश करेल त्या माणसाचा किंवा त्या महिलेचा नरबळी दिला जातो, जेणेकरून ती जी पुजारी आहे ती त्यांच्या आत्म्यावरती फीड होईल. तू म्हणजे त्या लोकांची शिकार होतास, पण तू वाचलास आणि ते कसं हे देवालाच माहिती. अमित आता त्या गॅरेजवाल्याला त्या गावाचं नाव विचारतो. त्यावर तो गॅरेजवाला सरळ तोंडावरती बोट ठेवतो आणि सांगतो की जवळपासचा कोणीच त्या गावचं नाव घेत नाही, इनफॅक्ट त्या गावाच्या दिशेने बघतसुद्धा नाही. आता अमितला या गॅरेजवाल्यावरती एवढा काही विश्वास बसला नाही, पण तरीसुद्धा त्याच्यासोबत जे घडलं हे तर खोटं नव्हतं. त्याने ती लोकं पाहिली, त्याने ती बाई पाहिली, इनफॅक्ट तो त्या बाईशी बोललासुद्धा. मग हे सर्वसुद्धा खोटं होतं का? तो स्वतःलाच हे सगळे प्रश्न विचारू लागला, कारण त्याचा या सर्वांवर कधी विश्वासच नव्हता. त्याचे मित्र जेव्हा हॉरर मूवी पाहायचे तो त्यांची मजाक उडवायचा की काय हॉरर मूवी पाहताय, असं काहीच नसतं. पण आता तशीच एक हॉरर घटना त्याच्यासोबत घडतीये तेव्हा त्याला कुठे कळतं की अशा गोष्टी या जगात एक्झिस्ट करतात आणि त्यांनी ही गोष्ट आत्ताच फील केली आहे. गॅरेजवाला त्याला बोलतो की आजची रात्र तुला इथेच काढावी लागेल, आपण उद्या सकाळी तिथे जाऊयात आणि तुझी कार घेऊन येऊयात. दुसऱ्या दिवशी सकाळी अमित आणि तो गॅरेजवाला त्याची कार आणायला जातो. अमित त्या बुरुजांपाशी येतो तेव्हा त्याला गावचं चित्र दिसतं. संध्याकाळी त्याला दिसणारं ते पूर्ण गाव जिथे छान छान घरं होती दगडांची, आता फक्त तिथे खंडर होती. सगळी घरं अस्ताव्यस्त पडलेली, बुरुज ढासळलेले, एवढं सगळं अमित पाहतो. गॅरेजवाला अमितची गाडी नीट करतो आणि त्याला बसवून देतो.
जाता जाता अमित विचार करतो की पुन्हा कधीच without any thought, without any information कुठल्याही अननोन ठिकाणी आपण कधीच जायचं नाही. आता अमितसोबत जे घडलं आहे ते अनएक्सप्लेनेबल होतं. I mean तुम्हीच इमॅजिन करा अमितच्या जागेवर स्वतःला. तुम्ही एखाद्या मित्राला सांगा की माझ्यासोबत असं असं घडलं, तो विश्वास ठेवेल का? पण या गोष्टी स्वतः अनुभवायला लागतात. पण माझं सांगणं असं आहे की या गोष्टी चुकूनही अनुभवू नका. तर ही होती अमितची आप बीती. ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आकाशवाणीला. आणि एक प्रो टिप, कुठल्याही अननोन ठिकाणी जाताना विचार करा, कारण तुमची क्युरिओसिटी तुम्हाला किल करू शकते. Peace out.